अलीकडे रोप पद्धत सुरू झालेली आहे. आम्ही तुम्हाला पाडेगावचं चांगलं बेणं आणून देऊ शकतो. आम्ही तुम्हाला ॲग्रिकल्चर आपल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं चांगलं त्या ठिकाणी हे बेणं आणून देऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शक्य आहे. कृषी खातं सुदैवाने राष्ट्रवादी काँग्रेसकडेच आहे. सहकार खातं तुमच्याशी जे संबंधित कारखान्याचं आहे ते माझ्याच राष्ट्रवादीकडे, ते मीच बाबासाहेब पाटलाला दिलेलं आहे. त्याच्यावर बाबासाहेब पाटील माझा ऐकेल का समोरच्यांचा ऐकेल? तुम्ही साधं गणित करा. ही सांगतात आमचा अमित शहा साहेबांशी ओळख आहे. अरे ओळख असून काय उपयोग आहे? आम्हाला अमित शहा साहेब नावाने ओळखतात, तुला ओळखतात? मला अरे बोलायचं नव्हतं, उगीच यांनी काय काहीच्या बद्दल दोन दिवसापूर्वी पेपरला काय बातम्या आल्या. अरे तुम्हाला स्वतःचे धंदे नीट करता येत नाही, बाप दादांनी एवढं गडगज्ज ठेवलेलं होतं ते तुम्हाला सांभाळता येत नाही, आणि तुम्ही बावीस हजार सभासदांचा संसार करायला निघाला. कितीतरी सभासद मला सांगतात, दादा माझे एक कोटी आहेत, दीड कोटी आहेत, माझ्या इथल्या बारामतीचं एकाचं ऑपरेशन करायचंय, एक कोटी रुपये दिले आणि पैसे देत नाही. ही पद्धत. अरे तुमचा प्रपंच कुणाच्या हातात द्यायचा आता ते ठरवा. आणि तिथं क्रॉस वोटिंग वगैरे होता कामा नये. प्रत्येकाने तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्हाला वीस मतं द्यायचा अधिकार आहे. अ वर्गवाल्यांना वीस कब्बशीलाच फुल्या द्या. ब वर्गवाल्यांना अशोकला मला वाटतं सहा मतं, किती सात, अशोक कुठे किती मतं आहेत त्याला? एक ब वर्गाचं, दोन महिला, एक एस सी एस टी, एक एन टी, एक ओबीसी, सहा मतं, सहा. तर ते ते तीन त्रिक नऊ आणि बे सहा, नऊ सहा पंधरा, सहा मतं, सहा मतं त्यांना त्या ठिकाणी देण्याचा अधिकार. सहा का सात रे? सहा. बर, त्याच्या तिथं मत द्यायला गेला की जिथं कब्बशी दिसेल तिथं फुली मारायची, मग ती किती असतील ती बघा, दुसरं काही बघू नका. नाहीतर ही माझी भावकी, ही माझी गावकी, ही माझं असं, ही माझं तसं, तसलं काही नाही. ही जातीचा नाही, पातीचा नाही, धर्माचा नाही, पंथाचा नाही, शेतकरी ही तुमची माझी जात आहे. बाकी काही बघू नका. तुम्हाला ह्याच्यातनं बाहेर निघायचं असेल तर हे आपल्याला करावं लागेल. कारण मी जेवढा ऊस पिकवतो तो माझा सगळा ऊस छत्रपतीला जातो. मलाही दुःख आहे.
आपल्यापेक्षा दत्तामामाचा जास्त जात असेल, ती मोठा बागायतदार आहे, आपण त्याच्या मानाने छोटे आहे. ठीक आहे, जो तो कर्तृत्वाने पुढे जात असतो, पण समोरच्यांच्या हातामध्ये काही नाही, ते अशा गप्पा मारतात. मी पेपरला बातम्या वाचल्या, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, अजिबात ते काही करू शकत नाही. आपण नीटपणे विचार करा, त्याच्यामध्ये नाराजी मनामध्ये ठेवू नका. लोकसभेला विधानसभेला काय झालं असेल, झालं गेलं, गंगेला मिळालं, ते उकरत बसू नका. त्या प्रकारे विचार करून प्रपंचाचा विचार करा, आपल्या पोराबाळांचा विचार करा, आपल्या घरामध्ये सुना आलेल्या असतील तर सुनांचा विचार करा, आपल्या इथं नातवंड आली असतील तर त्यांचा विचार करा आणि त्या पद्धतीनं कपबशी चिन्हावर आपण आपलं पवित्र मत द्या. आपल्याला लगेच काही जादूची कांडी फिरवल्यासारखे बापू लगेच भाव देणार आहेत असं नाही, त्यांना मलाही मदत करावी लागेल. एन सी डी सी कडनंही देखील काही बाबतीमध्ये आपल्याला तिथं एक कमिटी आहे, ते साखर आयुक्ताकडे प्रस्ताव द्यायचा, तिथून मग ती जातो मुंबईला, तिथं एक कमिटी, ती बाबासाहेब पाटलाच्या अध्यक्षतेखाली आहे, त्याच्यात काही मंत्री आहेत, त्याच्यात दत्तामामा भरणे आहे, त्याच्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील आहे, जयकुमार गोरे, दादाजी भुसे आणि दत्तामामा आणि बाबासाहेब, अशी एवढीच आहे का हो? ही सा मग ती कमिटी शिफारस करते, आम्ही कॅबिनेटनी त्यांना अधिकार दिलेला आहे. ह्याच्यात फक्त तुम्हाला नुसतं ऊस घालून चालणार नाही, तुम्हाला जास्त रिकव्हरी असणारा ऊस आपल्याला ए आयचा वापर करावा लागेल, तोही कार्यक्रम आम्ही राबवू. त्याच्यामध्ये राज्य सरकारकडनं जे काही सहकार्य लागेल ते मी त्या ठिकाणी देईन. आत्ता उन्हाळ्याचा कॅनॉल संपूर्ण चालू आहे, कॅनॉल बंद केलेला नाही आणि पाऊस पडेपर्यंत बंद करणार नाही, पण आपले फाटे बिटे पण चांगले कराई. तुझ्या आयला त्याच्यात अशा काही येड्या बाबळीन काय काय उगवलंय की पाणीच खाली जाईना, त्याच्यावर तिथंही काम करावं लागेल. उद्या मला यांत्रिकी विभागाची मशिनरी आणावी लागेल. आपण त्याच्यामध्ये पण मगाशी दत्तामामा बोलला, आम्ही दोघं ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस आम्ही काय फक्त तुम्हाला छत्रपती कारखान्याच्या करता उपयोगी पडणार नाही. आम्ही तुमचे रस्ते असतील, पाण्याच्या योजना असतील, आमचं चाललंय कृष्णा भीमा स्थिरीकरणाचं पाणी इकडं आणायचं आणि इकडून उजनीमध्ये घालायचं, त्या उजनीमधनं घालून आपल्याला कसं अधिकचं पाणी देता येईल या पद्धतीनं नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करायचा आहे. मशिनरीमध्ये देखील काही बदल करायचे असेल तर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा सल्ला आपल्याला घ्यावा लागेल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.